amravati शहरातील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. मुख्य रस्त्यावर वाहतूक कोंडी आणि अव्यवस्थित पार्किंग ही नित्याची बाब बनली आहे, ज्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. वाहतूक विभागाने कर्मचारी कमतरता असल्याचे कारण तर दिले, परंतु व्यवस्था सुधारण्याऐवजी केवळ चालान कापण्यात अधिक लक्ष केंद्रित केले जात आहेत. नवीन पोलीस आयुक्त अरविंद चावरिया या गंभीर समस्येवर तोडगा काढू शकतील का?
amravati शहराची वाहतूक व्यवस्था सध्या बेहाल झाली आहे. शहरातील मुख्य चौक आणि व्यस्त रस्त्यावर तासनतास वाहतूक कोंडी होत आहे. सिटी कोतवाली आणि इरविनच्या पानपोई यासारख्या प्रमुख ठिकाणी वाहतूक पोलीस चार ते सहा कर्मचाऱ्यांसह एकाच वेळी उभे राहून वाहने थांबवतात आणि किरकोळ नियमांचे उल्लंघन असल्याचे सांगून थेट चालान कापतात. वाहतूक कर्मचारी नियमांचे उल्लंघन करतात याचे चलान कोण कापणार असे शहरात चर्चा सुरू आहे. प्रत्यक्षदर्शींचे म्हणणे आहे की अनेक ठिकाणी नियमांचे उल्लंघन करीत अनेक वाहतूक कर्मचारी एकाच वेळी उपस्थित असतात, तर दुसरीकडे जयस्तंभ ते जवाहर गेट या गजबजलेल्या रस्त्यावर बेशिस्तपणे उभ्या असलेल्या वाहनामुळे पादचाऱ्यांसह इतर वाहन चालकांना मोठी गैरसोय होत आहे. प्रश्न असा आहे की जेव्हा शहराची वाहतूक व्यवस्था इतकी बिघडली आहे तेव्हा वाहतूक विभागाचे पूर्ण लक्ष केवळ चलान कापण्यावरच का? नवीन पोलीस आयुक्त अरविंद चावरिया शहराची वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याकरिता ठोस पावले उचलतील अशी नागरिकांना अपेक्षा आहे.
वाहतूक विभागाने कर्मचाऱ्यांची कमतरता असल्याचे कारण तर दिले, परंतु पद सांभाळले की जबाबदारीने आपले कार्य पार पाडावे, कोणतीही कारणे देऊन मोकळे होऊ नये. amravati शहराची वाहतूक समस्या गंभीर बनली आहे. नवीन पोलीस आयुक्त अरविंद चावरिया या दिशेने योग्य पाऊल उचलतील आणि शहराला वाहतूक कोंडीमुक्त व्यवस्था देतील अशी नागरिकांना अपेक्षा आहे. आता हे पाहणं महत्त्वाचं आहे की पोलीस आयुक्त अरविंद चावरिया वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी कोणती ठोस योजना घेऊन येतात.